रत्नदुर्ग किल्ला सर्व भ्रमंती झालेली.
कुठला फ्लेवर आहे?
मस्त. मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेन्टिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे रत्नागिरीमधील रत्नदुर्ग किल्ला व्हिडिओ. तर आम्ही आता आलेलो आहोत आज रत्नदुर्ग किल्ला पाहायला. तर आपण सर्व भ्रमंती करणार आहोत. तर आम्ही सर्व आलेलो आहोत, म्हणजे ओमकार, रोशन, साईराज आणि अजित आणि मी, आम्ही आलेलो आहोत आता. तर आपण पूर्ण रत्नदुर्ग किल्ल्याचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओ करत आपण काय काय आहे ते रत्नदुर्गामध्ये आपण पाहणार आहोत. चला तर भ्रमंती करूया. तर आलेलो आहोत आपण रत्नदुर्ग किल्ल्यावरती. चला तर मग आता आपण आतमध्ये जाऊया आणि काय येथील आहे थोडक्यात ती माहिती गडकिल्ल्याची व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर मग. तर तुम्हाला रत्नदुर्ग गड किल्ल्यावर यायचं असेल तर सकाळी 7 वाजता रत्नदुर्ग गड किल्ल्याचं दरवाजा उघडलं जातं आणि संध्याकाळी आणि सायंकाळी 7 वाजता रत्नदुर्ग गड किल्ल्याचे दरवाजा बंद करण्यात येतो. त्यामुळं हा असा आहे रत्नदुर्ग गड किल्ल्याचा वेल आहे आणि दिवसभर आपल्याला पूर्णच वेल खुलंच असतं. तर असा हा वरून दिसणारा सर्व गड किल्ल्यावरून नजारा आहे. चला तर मग आपण आता पायऱ्यातून जाऊया गड किल्ल्याकडं. तर असं सर्व भाविकांसाठी सूचना वगैरे सर्व आपल्याला दिलेल्या आहेत. आणि बाजूला रत्नागिरीतील आदिदेवता श्री रत्नेश्वरी देवी आणि श्री भगवती देवीचं सुद्धा सर्व माहिती इथे दिलेली आहे. आणि त्याच्याच बाजूला आपल्याला रत्नदुर्ग गड किल्ल्याचा नकाशा आणि मॅप सर्व दिलेला आहे. कुठे कुठे काय आहे ते सर्व माहिती तिथे दिलेली आहे. आणि बाजूला आपल्याला गणपती बाप्पांचे मंदिर आहे पायऱ्यातून चढताना. तर आता आपण जाणार आहोत. चला तर मग आपण पाहूया आणखीन काय काय आहे गड किल्ल्यावरती. तर आपल्याला जातानाच इथे एक दुकान आपल्याला आहे. काही वगैरे पाणी वगैरे लागलं आणि पाण्याची तर वर सोय आहेतच सर्व. तर आता आपण जाणार आहोत पूर्ण गड किल्ला भ्रमंती रत्नदुर्ग. तर आता आपण जाणार आहोत पहिला मंदिरामध्ये दर्शन करू, त्यानंतरच आपण सर्व रत्नदुर्ग गड किल्ला भ्रमंती करू. तर हे आहे इथे मंदिर आहे, श्री देवी भगवती मंदिर, किल्ले रत्नागिरी असं हे गड किल्ल्यावरती असलेले मंदिर आहे. समोरच एक तुळशी वृंदावन आहे आणि आतमध्ये आपल्याला काही व्हिडिओ आणि फोटो काढायला मनाई आहे, त्यामुळं इथूनच आपण व्हिडिओमध्ये झूम करून जेवढं दिसेल तेवढं आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर असं हे मंदिर आहे. तर पाहू शकता उजव्या साईडला श्री भगवती देवीचे फोटो काढण्यास सक्त मनाई असं सर्व दिलेलं आहे, त्यामुळं आपण काय आतमधला व्हिडिओ करू शकत नाही. तर आपण बाहेरूनच पाहू आणि दर्शन करू आणि पुढचा सर्व काही गड किल्ल्यावरचं ते पाहूया. आणि येथे समोरच आपल्याला जे पाहायला मिळतो आहे ते दिकमाल आहे आणि त्याच्याच बाजूला आपल्याला दर्या सारंग कान्होजी आंग्रे यांचे स्मारक आहे, इथे आपण पाहू शकता. तर हे कान्होजी आंग्रे यांचं स्मारक आहे आणि असा आपण गड किल्ल्यावर आपला भगवा ध्वज फडकताना पाहू शकता. तर आता आम्ही सर्व चाललेलो आहोत गड भ्रमंती करायला. थोडक्यात आपण पाहणार आहोत माहिती, जास्त काही एवढा पूर्ण व्हिडिओ करू नाही शकत, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तेवढा आपल्यामध्ये करायला स्टोरेज कमी पडेल, त्यामुळे जेवढा थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न आहे तेवढा करणार आहे. तर असा हा आहे गड किल्ला. आपण इथून जेवढा आपल्याला व्हिडिओमध्ये थोडक्यात दाखवत आहे तेवढं दाखवण्याचा प्रयत्न चालूच आहे. तर आता गड भ्रमंती चालू आहे, चला तर मग आपण पाहूया थोडक्यात गड किल्ल्याची आपण माहिती आणि इतिहास थोडा जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा आहे भुयार रत्नदुर्गा गड किल्ल्याचा. तर असा हा सर्व भुयार आहे. तर असा हा भुयारी आहे, कारण पुढे जाऊ नाही शकत कारण टॉर्च नाही आमच्याकडं, त्यामुळं असा आहे हा. रत्नागिरी शहरापासून अवघ्या 2 ते 3 किमी वर असणारा रत्नदुर्ग हा पर्यटकांसाठी मुख्य आकर्षणाचा विषय ठरला आहे. तो त्यावरील अत्यंत सुंदर भगवती मंदिर, येथून दिसणारे समुद्राच्या विहंगम दृश्यामुळे आणि समुद्रापर्यंत जाणाऱ्या किल्ल्यातील भुयारी मार्गामुळे रत्नदुर्ग रत्नागिरी शहराच्या अत्यंत जवळ असून अरबी समुद्राच्या काठावरील डोंगरावर बांधण्यात आला आहे. किल्ल्याचा आकार घोड्याच्या नालासारखा असून क्षेत्रफळ 120 एकर आहे. रत्नदुर्ग तिन्ही बाजूंनी समुद्राने वेढलेला असून याच्या आग्नेय दिशेला जमीन आहे. किल्ल्याच्या पायथ्याशीच मिरकरवाडा हे बंदर आहे. तर मित्रांनो, इतिहास म्हणजे रत्नदुर्गाची बांधणी फार पूर्वी बहामनी काळात झाली असून 1670 साली शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. धोंडू भास्कर प्रतिनिधी यांनी 1690 साली किल्ल्याची डागडुजी करून याला अधिक मजबूती आणि 1955मध्ये रत्नदुर्ग आंग्रे यांच्या ताब्यात होता. तर त्यानंतर तो पेशवाई अंमलाखाली होता. 1950मध्ये भगवती मंदिराची दुरुस्ती होऊन 1989मध्ये या किल्ल्याची डागडुजी करण्यात आली. तर आणखीन मित्रांनो, आता रत्नदुर्ग किल्ल्याचा सर्व भ्रमंती झालेली आहे. तर मित्रांनो, सर्व आम्ही आता थोडक्यात जेवढं आहे तेवढं पाहिलेलं आहे, कारण ऊन तर भरपूर आहे. काय आहे ती व्हिडिओमध्ये माहिती आपल्याला दिलेली आहे, ती थोडक्यामध्ये जेवढे आहे तेवढी. तर मित्रांनो, एक असं सर्व पाहण्यासारखं रत्नदुर्ग गड किल्ल्याचं ठिकाण आहे. तर मित्रांनो, येऊन बाकी काही नाही, फक्त गड किल्ल्याची माहिती आणि इतिहास हाच महत्त्वाचा असतं. तर आपण येणार आणि आपल्याला काय त्याचं अवशेष वगैरे हे पाहायचं आहे, तर नाहीतर काय आता आपण येणार आणि जे काय आहे असं फिरण्यासारखं तेच फक्त बघत राहतात. तर नाही, तसं नाही. तर येथील काय आपल्याला म्हणजे ऐतिहासिक काय आहे त्याची माहिती आणि इथल्या ज्या जुन्या आठवणी आहेत त्याची माहिती करून आपण ती पाहणी करून आपल्या असं आपल्याला सर्व गोष्टी ह्या ठेवायच्या आहेत. तर मित्रांनो, खरंच तुम्ही नक्की रत्नागिरीमध्ये या गड किल्ला आपल्याला पाहायला मिळेल आणि काही ठिकाणी पाहण्यासारखे आहेत पर्यटन स्थळे, त्याचीसुद्धा आपल्याला माहिती मी थोडक्यात देणार आहे. तर तो त्यासाठी दुसरं नवीन नवीन व्हिडिओ असं बनवत राहणार आहे. एक व्हिडिओ पूर्ण रत्नागिरीतील 10 ते 12 किलोमीटर अंतरावर रेल्वे स्टेशनवरून असलेली अंतरं म्हणजे जी ठिकाणं ती आपल्याला व्हिडिओमध्ये नवीन दुसरा एक करणार आहे, त्याच्यामध्ये देणार आहे. तर चला तर मग मित्रांनो, आपण एवढेपर्यंत आता हा व्हिडिओ थांबूया आणि पुढचा प्रवास आणखीन करणार आहोत. ते म्हणजे तिथेसुद्धा आम्ही जाणार आहोत आणि काय काय आहे ते व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्व हे आहे. तर मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहोत. चला तर मग घे, तुला काय पाहिजे ते आपल्याला चालेल.
काय लिंबू गोला
हां चालेल.
भैया है.
तर आता आम्ही थंड पेय आणि इथून थोडा घेऊन निघणार आहोत पुढचा गड किल्ला पाहायला, लाईट हाऊस. तर गडाच्या पायथ्याशीच हे सर्व थंड पेयाचे दुकान आहे आणि इथे आम्ही आता कालाखट्टा आणि कच्च्या कैरी असं सर्व हे थंड पेय आम्ही इथनं घेणार आहोत आणि पुढचा प्रवास करणार आहोत. कारण ऊन पण भरपूर होतं आज गड किल्ल्यावरती आणि त्यामुळं भ्रमंती जरा फास्टमध्ये आम्ही केली आणि थोडक्यात जेवढी होती ती माहिती आपल्यापर्यंत दाखवण्याचा व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे. एका सर्व आमची मंडळी थकलेली आहेत, पाहू शकता. काय कच्ची कैरी गोला
तुम्हाला हाणू एक सांगू?
एक घे तुला.
नको नको नको, मला नको.
काय साई, मस्त.
मजेत.
कुठला फ्लेवर आहे?
काला गट्टा.
काला खट्टा घेतलेला आहे, मस्त फ्लेवर. आणि मी बसलेला आता रत्नदुर्ग गड किल्ला ते खाली. आणि आता पुढचा आम्ही किल्ला पाहायला जाणार आहोत, तो म्हणजे लाईट हाऊस आणि तिथे जायचं आहे आम्हाला. आणि मस्त.
काय करू मला?
काय ओमकार,
हा.
कसं वाटतंय ओमकार? बोला. काला खट्टा
आता लिंबू गोला का ते लिंबू गोला. रोशनची काय रोशनची
लिंबू नव्हता मारला आमच्या.
आमच्यात मारलाय.
तुम्ही कसं ब्रँडेड माणसं.
<laughs>
काय मारलाय?
मस्त.
तर आता आम्ही इथून निघालेलो आहोत. ते आता लाईट हाऊस याने दीपस्तंभ तिथे जाणार आहोत आणि पुढचा एक गड किल्ला तो एक पाहणार आहोत. असं हे सर्व आता आपण जाणार. इथे सुद्धा अजून रत्नदुर्ग गड किल्ल्याच्या इथे पायथ्याशी सुद्धा अजून काम चालू आहे आणि इथे तर मस्तच होणार आहे सर्व. तर चला प्रवास करत आपण आणखीन पुढचा.
त्यांना तसं माहित आहे, तसे गेले दोघे.
तर आता आम्ही पोचलो लाईट हाऊस दीपस्तंभाजवळ, पण ते बंद आहे कारण 4 वाजले आहेत. आता आम्ही आलेलो आहोत आणि 5ला उघडतं. तर आता आम्ही इथून जाणार आहोत. एवढं पाहायला मिळालं तरी भरपूर झालं. चला तर मग आता गड किल्ला आहे तो पाहूया. इथून आता आम्ही निघणार आहोत गड किल्ल्याकडं. तर आता आम्ही आलेलो आहोत ते गड किल्ल्यावरती. तर ह्या गड किल्ल्याची काही माहिती नाही आपल्याला, तर व्हिडिओ आपण पाहू शकता. चला तर मग व्हिडिओमध्ये पहा. असा हा रत्नदुर्ग गड किल्ल्याच्या समोरून दिसणारा किल्ला आहे. तर हाचे का मला याची माहिती नाही, तर आपल्याला व्हिडिओ करून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर मग व्हिडिओमध्ये आपण पाहूया येथे काय काय आहे ते. इथे पाहण्यासारखं म्हणजे आम्ही मागे पण आलेलो पहिले, तर इथे भुयार पण आहे वरती, आणखीन पाहण्यासारखं काही काही असे बुरुज आहेत. तर चला तर मग पाहूया व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो, हा होता रत्नदुर्ग गड किल्ल्यावरील समोरून दिसणारा हा किल्ला आहे. तर त्याची सुद्धा भ्रमंती झाली, तर त्याची माहिती नसल्यामुळं आम्ही काही सांगण्याचा प्रयत्न केलेला नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.